होती त्यांची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. मधुर होती त्यांची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. गाजवल्या तिने दिशा दाही, गाजवल्या तिने दिशा दाही. तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. सत्तेचा मंत्र व विकासाचं तंत्र वापरून ज्यांनी या भारतभरात अनेक विकासाची कामे केली, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना माझा मानाचा मुजरा. आणि आज मी श्रेया सुनील वाक्षे, राहणार कामोठे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, महाराष्ट्र राज्याची रहिवासी असून भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित केल्या गेलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष अभिनंदन आणि आनंद होत आहे. आज मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक आदर्श या विषयावरती बोलणार आहे. 18व्या शतकात ज्या रणरागिणीने स्त्रियांसाठी असलेली चूल आणि मूल समाज व्यवस्था झुगारून देत तब्बल 29 वर्ष प्रजेच्या हिताचा आदर्श राज्यकारभार केला, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी झाला होता. वयाच्या 8व्या वर्षी त्यांचा विवाह बाजीराव पेशव्यांचे एक सरदार मल्हारराव होळकर यांचा मुलगा श्री खंडेराव होळकर यांच्याशी झाला. पुढे मालेराव व मुक्ताबाई अशी दोन अपत्यही त्यांना प्राप्त झाली. सगळं एकदम सुरळीत चालू होतं. पण इसवी सन 1754 रोजी कुंभेरीच्या एका लढाईमध्ये अहिल्यादेवींचे पती म्हणजे श्री खंडेराव होळकर यांना वीरमरण आले. आणि त्याच्याच 12 वर्षांनंतर म्हणजेच 20 मे 1766 रोजी अहिल्यादेवींचे सासरे म्हणजे श्री मल्हारराव होळकर यांचे सुद्धा अमलपूरमधील एका मोहिमेवर असताना निधन झाले. मग आता होळकरांच्या गादीवर नक्की बसणार कोण, या राज्याचा राज्यकारभार नक्की सांभाळणार कोण, हा प्रश्न उभा राहिला होता. पण आपल्या अहिल्यादेवी खचल्या नाहीत. त्यांनी येणाऱ्या सर्व परिस्थितींचा सामना केला आणि अख्ख्या राज्याचा राज्यकारभार त्यांनी आपल्या खांद्यावर घेतला आणि त्यानंतर तब्बल 29 वर्ष या प्रजेच्या हिताचा आदर्श राज्यकारभार केला. होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी. होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी. गरज ओळखूनही सुखावले सर्वजनी, गरज ओळखूनही सुखावले सर्वजनी. अशी झाली ती दूरदृष्टी एक मर्दानी, अशी झाली ती दूरदृष्टी एक मर्दानी. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपला वारसा शिवरायांचा. अहिल्यादेवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अहिल्यादेवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या या पवित्र कार्यास व त्यांच्या स्मृतीस माझे विनम्र अभिवादन.
शेवटी मी इतकंच सांगते की मेंढरू आमचं घर आहे, कपाळावरचा भंडारा आमच्यासाठी सोनं आहे. मेंढरू आमचं घर आहे, कपाळावरचा भंडारा आमच्यासाठी सोनं आहे. बिरोबाचं नाव आमच्या नसानसात कोरलं आहे. बिरोबाचं नाव आमच्या नसानसात कोरलं आहे. अहिल्यादेवींची लेकरं आम्ही, होळकरांचं मावळं आहे. अहिल्यादेवींची लेकरं आम्ही, होळकरांचं मावळं आहे. पिवळा आमचा झेंडा, लाल आमचे रक्त. पिवळा आमचा झेंडा, लाल आमचे रक्त. प्राण देऊनी राखतो आम्ही स्वराज्याचे तख्त. प्राण देऊनी राखतो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे धनगराचे रक्त. सळसळत राहू दे धनगराचे रक्त. कारण आम्ही फक्त आणि फक्त अहिल्या मातेचेच भक्त. आम्ही फक्त आणि फक्त अहिल्या मातेचेच भक्त. राण्या असंख्य झाल्या या जगात. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, अशी एकच ती राणी अहिल्याबाई होळकर झाली. अशी एकच ती राणी अहिल्याबाई होळकर झाली. जय अहिल्या. धन्यवाद.